नालासोपारा पूर्वेकडील प्रगतीनगर परिसरात अनधिकृतरित्या राहणाऱ्या नायजेरियन नागरिकांविरोधात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली आहे. Tulinj Police ठाण्याच्या हद्दीत सध्या Combing Operation राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एकशे नव्वद नायजेरियन नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या व्हिसा, पासपोर्ट तसेच इतर अधिकृत कागदपत्रांची सखोल तपासणी सुरू आहे. या कारवाईबाबत माहिती देताना एसीपी उमेश माने पाटील यांनी सांगितले की सर्व संशयितांची कागदपत्रे तपासली जात असून अनधिकृत वास्तव्य आढळल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान वैद्यकीय तपासणी आणि कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील भूमिका डीसीपी पौर्णिमा चौगुले स्पष्ट करणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
तुम्हा सर्वांना माहित आहे की तुळिंज नालासोपारा एरियामध्ये नायजेरियन बऱ्यापैकी राहतात. त्यांच्याकडे विजा एक्सपायर झालेला असतो, लिगल पासपोर्ट पण नसतो, पासपोर्ट उपलब्ध नसतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर काही वर्षांपासून ते कंटिन्युअसली ड्रग्ज सारख्या जे जगाला त्रासदायक गोष्ट आहे, धोकादायक गोष्ट, त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, आपण हे पाहतो. तर त्या अनुषंगानं त्याचबरोबर त्यांनी एक चाळीसभर दुकानं इथं विदाऊट गुमास्ता परमिशन लायसन चालवत होते आणि त्या सामान्य नागरिकांना देखील त्रास होत होता. बिल्डिंग्समध्ये त्यांनी कब्जे करून रूम केल्या होत्या, त्याचा देखील सामान्य नागरिकांना त्रास होता, त्याही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन आणि वसई विरार महानगरपालिका संयुक्त विद्यमान आम्ही ही कारवाई करत आहोत. यामध्ये त्या लोकांकडच्या घराची सर्च घेणं, त्याचबरोबर त्याचे लायसन्स, विजा, पासपोर्ट चेक करणं या गोष्टी करत आहोत आणि जे काही इलिगल आस्थापन आहे त्याच्यावर देखील म्युनिसिपालिटी कारवाई करत आहे.
मॅडम, या एरियामध्ये सातत्याने ड्रग्ज सापडत असतं, या कारवाईत काही ड्रग्ज मिळाले?
सध्या सर्च प्रोसेस सुरू आहे, त्याविषयी तुम्हाला माहिती नंतर देण्यात येईल. सध्या आम्ही त्यांना ताब्यात घेणं, त्यांचे डॉक्युमेंट ताब्यात घेणं आणि त्या आस्थापनांवर म्युनिसिपालिटी कारवाई करून घेणं.
एकूण किती जणांना मॅडम पकडलं?
एकशे नऊच्या पेक्षा जास्त लोक आता झालेले आहेत, तर त्या एकशे नऊ पेक्षा जास्त विविध देशाचे नागरिक आम्हाला मिळालेले आहेत.
पुढे काय प्रक्रिया असेल, काय?
पुढे यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यांच्यावर काही गुन्हे आहेत का ते पाहिलं जाईल, तदनंतर पुढची त्यांची प्रोसेस करण्यात येईल.